नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष फक्त एक वाटी भिजवलेल्या शेंगदाण्यांपासून अप्रतिम अशी रेसिपी. न वरई वापरायची, न साबुदाणा, न काही भाजत बसायचे, न काही तळून घ्यायचे. खरंच तुम्हाला विश्वास नाही बसणार इतकी पोट भरेल अशी फराळाची मस्त अशी छान रेसिपी. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक वाटी भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला चांगले भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे शेंगदाणे रात्रभर पाण्यात भिजवत ठेवले तरी सुद्धा चालेल किंवा सकाळी तुम्ही हे शेंगदाणे पाण्यामध्ये भिजवलेत 1 तासांसाठी तरी सुद्धा चालेल. आता इथे आपण हे एक वाटी भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यामधील संपूर्ण पाणी इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर हे भिजवलेले शेंगदाणे इथे आपल्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही जर ही रेसिपी 4 ते 5 जणांसाठी करणार असाल तर तुम्ही इथे 2 वाटी शेंगदाणे पाण्यामध्ये छान असे भिजवून ठेवू शकता. आता हे संपूर्ण शेंगदाणे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे फ्रेश दही वापरायचं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे दही यामध्ये घालून घेते. यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. अगदी खूप बारीकही नाही किंवा अगदी खूप मोठीही नाही, या पद्धतीने पेस्ट इथे आपल्याला तयार करायची आहे. आता ही तयार केलेली जी पेस्ट आहे ती आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये 2 ते 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे इथे आपल्याला हाताच्या साहाय्याने या पद्धतीने थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. हातानेच आपल्याला हे बटाटे या पद्धतीने थोडेसे असे ओबडधोबडच स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे तीनही बटाटे या पद्धतीने स्मॅश करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण स्मॅश केलेले बटाटे एका साईडला ठेवून दिलेले आहेत. यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला कलर याचा चेंज होत नाही तोपर्यंत तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे संपूर्ण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. यानंतर याच कढईमध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरी सुद्धा चालतील. आता आपण जी पेस्ट तयार केली होती शेंगदाणे, दही आणि पाणी घालून ती पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी एक 3 ते 4 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्ट सुद्धा वापरू शकता. आता पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवर असताना इथे आपल्याला हे या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर एक 5 मिनिटांसाठी आपल्याला यावर छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता 5 मिनिटांनंतर याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 ग्लास कोमट पाणी यामध्ये घालणार आहे. इथे आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. 1 ग्लास कोमट पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. आता आपण याला एक छान अशी उकळी येऊन देणार आहोत. त्या अगोदर इथे आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता तुम्ही पाहू शकता याला एक 5 ते 7 मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे. यानंतर इथे आपण एका प्लेटमध्ये हे सर्व करणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला या प्लेटमध्ये आपण जी आमटी केलेली आहे शेंगदाण्याची ती आमटी घालून घेणार आहोत. यानंतर यावरती आपल्याला आपण जे बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत ते बटाटे आपल्याला या पद्धतीने घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता बटाटे हे या पद्धतीने घातल्यानंतर यावरती आपल्याला बटाट्याचा चिवडा यामध्ये घालायचा आहे. इथे मी तिखट बटाट्याचा चिवडा वापरलेला आहे. आता हा चिवडा यावरती घातल्यानंतर पुन्हा एकदा यावरती आपल्याला शेंगदाण्याची आमटी घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही हा चिवडा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण चिवडा थोडासा जास्त घातल्यामुळे खाताना टेस्ट ही अप्रतिम येते. आता आमटी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्याच पद्धतीने यावरती स्मॅश केलेले बटाटे हे ठेवून देणार आहोत आणि त्यावरती पुन्हा एकदा आपल्याला चिवडा घालून घ्यायचा आहे आणि आमटी घालून घेणार आहोत. त्यानंतर यावरती आपल्याला एक 2 ते 3 चमचे फ्रेश दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडासा लिंबू इथे आपण पिळून घेणार आहोत, कारण दही इथे आपले हे आंबट नाही, फ्रेश दही इथे आपण वापरलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी यावरती आपल्याला आपण जे शेंगदाणे छान असे तेलामध्ये परतून घेतले होते ते शेंगदाणे आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही अगदी झटपट तयार होणारी ही उपवासाची मिसळ इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि झटपट तयार होणारी अगदी पोट भरेल अशी ही फराळ रेसिपी या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून पहा.